नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता पाचवीच्या वर्गाचा परिसर अभ्यास या विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण परिसरची भाग 1 व 2ची द्वितीय घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण 20 गुणांची आहे आणि सोडवण्यासाठी आपल्याला 1 तासाचा वेळ हा दिला जाणार आहे. मित्रांनो, यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट पहा द्वितीय घटक चाचणीची. त्यात आपल्याला काही अडचण आल्यास कमेंट करा. आपल्याला कोणत्या विषयाची प्रश्नपत्रिका हवी ती त्या विषयाची लिंक आपल्याला पाठवण्यात येईल. त्याचबरोबर हा व्हिडिओ आपल्याला उपयोगी वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. आजच झालेला आपला हा परिसरचा पेपर आहे, त्याची ही प्रश्नपत्रिका आपल्याला सरावासाठी देण्यात येत आहे. इयत्ता पाचवी परिसर अभ्यास प्रश्न पहिला, रिकाम्या जागा भरा 5 गुणांसाठी. 1. आपण पदार्थ वाळवतो तेव्हा त्यातील पाणी निघून जाते. 2. माहितीची देवाणघेवाण करणे म्हणजे संदेशवहन होय. 3. माहितीचा उपयोग ज्ञाननिर्मितीसाठी होतो. 4. पाण्यात इतर पदार्थ मिसळले की पाणी अशुद्ध होते. 5. बाष्पीभवनामुळे पाण्याची सतत वाफ होत असते. या पद्धतीने आपण हा पहिला प्रश्न पूर्ण करायचा आहे. त्यानंतर ब भाग बघा, जोड्या जुळवा 5 गुणांसाठी. स्निग्ध पदार्थ ब तेल, प्रथिन ड कडधान्ये, जीवनसत्वे क धान्याचा कोंडा, खनिजे ई लोह, पिष्टमय पदार्थ अ ज्वारी. या पद्धतीने उत्तरे लिहा. त्यानंतर प्रश्न दुसरा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा 10 गुणांसाठी. 1. पैठणी मिळण्याचे ठिकाण. उत्तर आहे येवला. संभाजीनगरचे प्रसिद्ध वस्त्र हिमरुल शाल. सोलापूरचे वस्त्र चादर. महाराष्ट्रातील लोकांचे दैनंदिन जीवनात कोणती वस्त्र वापरतात? महाराष्ट्रातील लोक साडी, लुगडे, धोतर, पायजमा, सदरा, पॅन्ट, शर्ट आणि बंगाली वस्त्र वापरतात. पाण्याच्या 3 अवस्था कोणत्या? उत्तर, पाण्याच्या 3 अवस्था आहेत. एक वायुरूप, घनरूप आणि जलरूप, म्हणजेच वाफ, बर्फ आणि पाणी.
अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवीची परिसर अभ्यास या विषयाची प्रश्नपत्रिका 20 गुणांची आपण उत्तरासहित सोडवलेली आहे. ही प्रश्नपत्रिका आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन विषयांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचते. Thank you for watching. Please subscribe. आपल्याला व्हिडिओ उपयोगी वाटला तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. यानंतर संकलित मूल्यमापन 2च्या प्रश्नपत्रिकासुद्धा आपल्या चॅनलवर याच पद्धतीने अपलोड होणार आहेत. Thank you.